नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 18 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सरकारने खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे नाव श्री विजयापुरम ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, पोर्ट ब्लेअरचे नाव या ठिकाणी बदलून श्री विजयापुरम ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे युनियन गव्हर्नमेंटने. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? इंडस एक्स समिट 2024ची कोणती आवृत्ती कॅलिफोर्नियामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? कशाची? इंडस एक्स समिट 2024ची. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तिसऱ्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती कॅलिफोर्नियामध्ये इंडस एक्स समिट 2024ची. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. नवोन्मेष, संयुक्त संशोधन आणि गुंतवणुकीद्वारे संरक्षण सहकार्य अधिक दृढ करण्यावर या कार्यक्रमाचा भर होता. बरोबर, तर तिसऱ्या क्रमांकाची आवृत्ती होती. अशा प्रकारचे हे जे काही समिट्स असतात, परिषदा असतात, एक्झाममध्ये 100% विचारले जात असतात. लिहून घ्या. मग जे काही लेटेस्ट समिट किंवा परिषदा झालेल्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. G20ची 2023ची 18वी आवृत्ती झाली आपल्या प्यारा भारतामध्ये. ब्रिक्स 2023ची 15व्या क्रमांकाची आवृत्ती झाली दक्षिण आफ्रिकामध्ये. 16व्या क्रमांकाची आवृत्ती होणार आहे या ठिकाणी 2024मध्ये रशियामध्ये. G7ची 2023मध्ये 49वी आवृत्ती झाली जपानमध्ये. SCOची 23वी आवृत्ती झाली 2023मध्ये भारतामध्ये. एशियनची 42वी आवृत्ती झाली 2023मध्ये इंडोनेशियामध्ये. 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन करण्यात आलं होतं सौदी अरेबियामध्ये. पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव भरवण्यात आला नवी दिल्लीमध्ये. ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 भरवण्यात आलं हैदराबादमध्ये. भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक झाली सौदी अरेबियामध्ये. अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये आणि इंडस एक्स समिट 2024 तिसरी आवृत्ती झाली कॅलिफोर्नियामध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने सप्टेंबर 2024 मध्ये ग्लोबल सायबर सेक्युरिटी इंडेक्समध्ये टियर 1 गाठलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला भारत देश. तर भारताने सप्टेंबर 2024 मध्ये ग्लोबल सायबर सेक्युरिटी इंडेक्समध्ये टियर 1 या ठिकाणी गाठलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियनने हे जारी केलेलं आहे. दुसरा पॉईंट, कायदेशीर, तांत्रिक क्षमता विकास आणि सापेक्ष मजबूत क्षेत्र म्हणून सहकार्य यासारख्या उपायांचा अवलंब करण्यामध्ये भारत सर्वोच्च स्थानी आहे. तर पर्याय क्रमांक सी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक बांबू दिवस वर्ल्ड बांबू डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 18 सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक बांबू दिवस म्हणून साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं 2024 ची थीम काय आहे, लिहून घ्या, next generation bamboo solution innovation and design अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कोणत्या राज्याने किंवा राज्य सरकारने हिंदी माध्यमामध्ये म्हणजेच हिंदी मीडियममध्ये वैद्यकीय शिक्षण मेडिकल एज्युकेशन सुरू करण्यात आलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. खूप चांगलं या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेण्यात आलेलं आहे. तर राजस्थान राज्य सरकारने जे काही या ठिकाणी मेडिकल एज्युकेशन आहे ते हिंदी मीडियममध्ये शिकवण्यासाठी किंवा या ठिकाणी जे काही प्रयत्न आहेत ते या ठिकाणी सुरू केलेले आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. वैद्यकीय शिक्षण विभागाने 14 सप्टेंबर रोजी हिंदी दिवसानिमित्त वैद्यकीय शिक्षण हिंदीतून सुरू करण्याची घोषणा केली आहे.
ग्रामीण पार्श्वभूमीतून येणाऱ्या किंवा हिंदी माध्यमामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमामध्ये दिले जाणारे वैद्यकीय अभ्यासक्रम शिकताना अडचणींचा सामना करावा लागत होता. त्याच्यामुळे अशा प्रकारचा डिसिजन घेण्यात आलेला आहे. हिंदी दिवस असतो 14 सप्टेंबरला आणि त्या दिवसानिमित्त वैद्यकीय शिक्षण हिंदी भाषेतून सुरू करण्याची घोषणा केली आहे राजस्थानने. राजस्थान ज्या राज्याची स्थापना 30 मार्च 1949ला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, ब्रुसेल्स येथे झालेल्या डायमंड लीग 2024च्या अंतिम फेरीमध्ये नीरज चोप्रा कोणत्या स्थानावरती आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपले गोल्डन बॉय या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काय डायमंड लीग 2024 झालं कुठे झालं, तर ब्रुसेल्स या ठिकाणी झालं. त्याच्यामध्ये नीरज चोप्रा यांनी किती मीटरवरती भाला फेकलेला आहे, तर 87.86 मीटरवरती भाला फेकलेला आहे. मग अव्वल स्थानी कोण आहे, तर 1 नंबरला आहेत अँडरसन पीटर्स, ज्यांनी 87.87 म्हणजे जवळपास फक्त एका सेंटीमीटरने आपल्या गोल्डन बॉयचं गोल्ड मेडल या ठिकाणी हुकलेलं आहे. ठीक आहे, हे जे काय अँडरसन पीटर्स आहेत ते कोणत्या ठिकाणचे आहेत खेळाडू, तर ग्रेनेडियन भाला फेकपटू आहेत ते. त्यांचे विजेतेपद 1 सेंटीमीटरने हुकलेलं आहे. कोणापासून, तर या ठिकाणी अँडरसन पीटर्सपासून नीरज चोप्रा यांचं. ऑलरेडी नीरज चोप्रा 2022 मध्ये डायमंड लीग ट्रॉफी जिंकणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला सलग सहाव्यांदा प्रतिष्ठित CII GBC national energy leader award मिळालेला आहे? सिंपल गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नॅशनल एनर्जी लीडर अवॉर्ड कोणाला मिळालेला आहे? पर्याय क्रमांक सी पियुष गोयल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या IITने राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणासोबत सामंजस्य करार केलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी IIT Kanpur या IITने किंवा संस्थेने या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणासोबत सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे, ज्याला आपण NHA या शॉर्ट फॉर्मने ओळखतो. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या, हेल्थ केअर सेक्टरमध्ये AIसाठी डिजिटल सार्वजनिक वस्तूंचा विकास करणे. दुसरा पॉईंट, राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरण आणि IIT Kanpur यांनी केंद्रीय आरोग्य सचिव अपूर्व चंद्रा यांच्या उपस्थितीमध्ये एक सामंजस्य करार केलेला आहे, जो की या ठिकाणी या दोघांमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. लगेच काय करूया, काही IIT बद्दल काही लेटेस्ट न्यूज आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी करार केलेले आहेत किंवा काही गोष्टी त्यांनी डेव्हलप केलेल्या आहेत, त्याचं इनॉग्रेशन केलेलं आहे, त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. IIT भुवनेश्वरने IG ड्रोनसोबत आपत्ती व्यवस्थापन R&D वरती करार केलेला आहे.
IIT Madras cyber security lab सुरू करण्यासाठी IDBI बँकेसोबत भागीदारी करत आहे. जसं 2G, 3G, 4G, 5G आहे, तशाच प्रकारे 6G मानकीकरण कनेक्टिव्हिटीला चालना देण्यासाठी C डॉटने IIT Roorkee आणि मंडीसोबत भागीदारी केलेली आहे. IIT कानपूरने ड्रोन स्टार्टअपला चालना देण्यासाठी उडान प्रोग्राम कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि IIT धारवाडने नाविन्यपूर्ण फायर रेस्क्यू ड्रोनचे अनावरण केलेले आहे. पुढचा प्रश्न, राज्यातील दुग्धोत्पादन वाढवण्याच्या उद्देशाने कोणत्या राज्य सरकारने राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळासोबत सामंजस्य करार केलेला आहे? पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्यातील जे काही मिल्क प्रोडक्शन आहे त्याला बूस्ट देण्याच्या उद्देशाने या राज्य सरकारने राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळासोबत सामंजस्य करार केलेला आहे. पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण भास्कर नावाचे डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करणार आहे? तर पर्याय क्रमांक डी DPIIT असं याचं योग्य उत्तर असणार आहे. DPIIT म्हणजे काय? Department for promotion of industry and internal trade, मराठीमध्ये म्हणता येईल उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग यांच्याद्वारे भास्कर नावाचं डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आलेलं आहे. भारताची स्टार्टअप इकोसिस्टम मजबूत करण्याच्या उद्देशाने डिजिटल प्लॅटफॉर्म हा लॉन्च करण्यात आला आहे. भास्कर उपक्रमाची रचना उद्योजकीय परिसंस्थेच्या भागधारकांमध्ये केंद्रीकरण, सुव्यवस्थित आणि सहयोग वाढवण्यासाठी केली आहे. पुढचा प्रश्न, नासा युरोपा क्लिपर अंतराळयान कोणत्या खगोलीय पिंडाचा शोध घेण्यासाठी प्रक्षेपित होणार आहे? तर पर्याय क्रमांक सी बृहस्पतीचा चंद्र म्हणजेच ज्युपिटर्स मून याचा या ठिकाणी खगोलीय पिंडाचा शोध घेण्यासाठी प्रक्षेपित होणार आहे. कोण? नासा युरोपा क्लिपर अंतराळयान. उद्दिष्ट काय आहे? मिशन गुरुचा चंद्र युरोपाचे अन्वेषण करणे. प्रक्षेपण वाहनचं काय नाव आहे? SpaceX falcon heavy rocket. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी फुलपाखराची प्रजाती बटरफ्लाय स्पेसिस कोठे सापडलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी मदुराई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं या फुलपाखराच्या प्रजातीचे नाव काय आहे, तर दक्षिणी पक्षी किंवा साउदर्न बर्ड विंग असं याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. 1932 ते 2020 पर्यंत सदर्न बर्ड विंग ही भारतातील सर्वात मोठी फुलपाखराची प्रजाती मानली जात आहे. शेवटचा प्रश्न, सरकारने PAIR programme, pair programme सुरू केलेला आहे. या पेअर प्रोग्राममध्ये P चा अर्थ काय आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पार्टनरशिप, बरोबर. आणि जर तुम्हाला पूर्ण विचारलं PAIR याचा फुल फॉर्म काय, लिहून घ्या, Partnership for Accelerated Innovation and Research. मराठीमध्ये म्हणता येईल उच्च शिक्षण संस्थांमध्ये संशोधन क्षमता वाढवणे. क्लिअर झाल्या सर्व गोष्टी, लक्षात आलं? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि जो काही आपला 365 रुपयाचा कोर्स आपण लॉन्च केला होता त्याची आजही या ठिकाणी 265 रुपये किंमत आहे. 100 रुपये तुम्हाला या ठिकाणी ऑफ देण्यात आलेले आहेत. हे जे काही कोर्स आहे किंवा हा जो काही कोर्स आहे तो तुम्हाला कसा घ्यायचा आहे तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकमध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशनची किंवा कोर्सची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा किंवा सरळ सरळ सोपी पद्धत सांगतो, गुगल PLAY STORE open करा, त्याच्यामध्ये सर्च करा आपलं ॲप्लिकेशन Current Affairs Marathi असं सर्च करा. जो आपला यूट्यूबचा लोगो आहे तशाच प्रकारे ॲप्लिकेशनचा लोगो आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तुमच्या मोबाईल नंबरने त्याला लॉग इन करा, OTP टाकून लॉग इन करा. ठीक आहे, त्याच्यामध्ये 365 रुपयाचा कोर्स आहे, त्या कोर्सला क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी बाय नाव असा ऑप्शन दिसेल त्याच्यावरती एक कोड आहे, बरोबर, त्याला अप्लाय here किंवा अप्लाय नाव करायचं. मग तुम्हाला या ठिकाणी 100 रुपये त्याच्यातून मायनस होतील, कोड ॲप्लिकेबल होईल, 265 रुपयाला तुम्हाला कोर्स मिळणार आहे. क्लिअर? या तुमच्यासाठीचा आजचा जो काही खास प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. लिहून घ्या, कोणत्या देशाने अलीकडेच ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेचे सदस्यत्व स्वीकारलेले आहे? अल्जेरिया, अमेरिका, स्वीडन की बेलारूस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.